आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
प्रयत्न करूचो. तम सरपंच तांडेर वेणूकरण जे हमार परिती जत्रा सहकार्य विय आंगेर सरपंच तम रियो अतरा मग आज शब्द देतो शंभर टक्के, कारण समाजे सारू उनोर कार्य अनमोलच. बाकी मार चिन्हचं बॅटरी तेवीस नंबर अतरा कतो लारे टायमिंग बी मग उभवतो तीन नंबरे पर येतो. वातावरण आचोच एक बी मत वाया घालो मत. काळादी साहेब उभोज वर स्वतः स्वार्थे सारू दुसरे दळबदरी उभोज दस वर्ष के समाज सारू काही कामचे वापर करले रो एक दी मानस वर वतरा काम बघायला दे तो समाजेवर काही विचार करेनी वर सर्व शंभर टक्के आपण परिवर्तन करेर गरजचं मन सहकार्य वेळेस केलं तो शंभर टक्के परिवर्तन व्यवहाराचं. आणि मारला शक्ती अदृश्य शक्ती अतरा मोठमोठचं मग ओनोर नाम ऑन रेकॉर्ड केता येईनी म्हणा तोय बी शंभर टक्के मार विजय पक्काचं वरमुळं मत वाया केन येन ओन घालून ही करो शंभर टक्के. एवढी संधी आज मिळाली ताई तमार वार्ड एवढी तिचे तांडे एवढी ती मन काही बी करण लीडच आहे ही तमार जबाबदारीचं शेअर करो. मग ये तांडेर जबाबदारी पूर्ण समाज धुचू काही बी करन. मग वोटिंग कतराच कतरा वज वोटिंग
सातशे आठशे होत.
नऊशे वज नऊशे शंभर दोनशे एवढी एवढी डगर घेतोय सातशे ते आठशे मन मत मळेंच आहे.
जास्त होतं, लोकसभा कमी होत.
हा काही हरकत छे मन हात जोडून विनंतीचं मत वाया मत घालो काही येन ओन हा शंभर टक्के. चला बोला.
एक मिनिट हा भाई. थोडं ब्लॅक लाईट आली. हा, ओके. राईट रोल भाई.
नमस्कार. सकाळपासून मी आज ग्रामीण भागाचा व तांड्याचा दौरा केलेला आहे. आज तांड्यामध्ये फिरताना प- आमच्या ल- समाजाच्या लोकांचा नुसता मतासाठी वापर करून घेऊन कुठलाही तांड्याचा विकास झालेला नाही. नुसता नावाला समाजातील काही ठराविक व्यक्तींना गोड बोलणे आणि त्यांचा वापर करणे. आता तांड्याचं एकजूट तांडा ह्या एकजूट झाला आहे आणि शंभर टक्के माझ्या माध्यमातून परिवर्तन घडवण्यासाठी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. दुसरी गोष्ट, औज, कारकल, कुरघोट या भागात फिरताना सुद्धा रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. इतकी भयानक परिस्थिती आहे त्या भागात. आमदार हे आमच्याकडे गेली दहा वर्षात एकदाही आले नाही असं सांगितलेलं आहे.
आता लोकांनी असं सांगितलं आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या हिशोबावर त्यांनी आता म्हणजे ओबीसी फॅक्टर हा शंभर टक्के चालणार असं मला दिसतंय. कारण लोकांनी आता शंभर टक्के त्यांचं मत परिवर्तन झालंय. येणाऱ्या काळात शंभर टक्के तेवीस तारखेला हे परिवर्तनचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. मला सगळ्या मतदारांना आव्हान करायचं आहे, काहीही करून ही संधी आपल्याला घालवायची नाही. परत परत असा गोल्डन चान्स येत नाही. त्यासाठी मला मतदारांना हात जोडून नम्र विनंती आहे, वीस तारखेला क्रमांक तेवीस या याच्यावर बॅटरीवर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. मला मतदारांना हात जोडून नम्र विनंती आहे, परत सर्वसामान्य उमेदवाराला निवडून द्या, हीच मला त्यांना एक मागणी आहे.
बाय, शेवटचे दोन दिवस राहिलेत, काय काय आहे यंत्रणा, कसं आहे, काय नियोजन आहे?
शेवटच्या दोन दिवसात माझ्या शहरी भागात प्रचार दौरा आहे. शहरी भागात माझे मोठ्या स्वरूपात पदयात्रा आहे, कारण मी ग्रामीण भाग आता पिंजून काढाय काढलेला आहे. मी राहतो शहरी भागात, त्यामुळे वी वीस ते पंचवीस वर्षात मी शहरी भागात राहत असल्या कारणाने मला सगळे लोक शहरी भाग परिचित आहे. त्यांनी फक्त काय सांगितलं, तुमची एक पदयात्रा होऊ दे, बाकी आम्ही तुमचं शंभर टक्के तुम्हाला मतदान करू. अशी शहरी भाग शहरी भागात पूर्ण धुळे, सोलापूर, पद्मशाली म्हणजे पूर्व भाग, विजापूर नाका, म्हणजे शहरी भाग, हद्दवाढ भाग हा पूर्ण मी दोन दिवसात शहर भाग पिंजून काढणार आहे.
कुठून कुठंपर्यंत आहे आणि कधी आहे पदयात्रा, कसं सुरुवात?
एकंदरीत आज तगात किती संघटनांनी तुम्हाला जाहीर पाठिंबा दिलाय?
मी आता जवळपास शंभर ते दोनशे संघटनांनी मला पाठिंबा दिलाय, पण मी त्यांना सा मी ऑन फ्रंट त्यांना आणू शकत नाही. कारण काय आहे, परत मी त्यांना पाठिंबा दिला, त्यांना प्रेशर आणून त्यांना काहीतरी अडचणीत आणून त्या लोकांना मी आणू शकत नाही. त्यामुळे मला काय सांगितलं, तुझं काम निरंतर राहू दे, आमचं काम हे तुला तेवीस तारखेला आम्ही काय केलं संघटनांनी हे त्यावेळेस दिसून येईल.
मागे काही का- कार्यकर्त्यांनी तुम्हाला फोनवर धमकावल्याची बातमी कळाली. आता परत तसं काही होत आहे का?
अजिबात आता काही तसं होत नाही. धमकवणार आहे तर मी काय धमकीला भीक घालणारा माणूस कार्यकर्ता नाही, मी जशाच तसे उत्तर देणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला काय त्या भाषेत मला मी ज मला जसे त्या भाषेत जसं प्रश्न विचारतो त्या भाषेत मी उत्तर देण्यास सक्षम आहे. त्यामुळं
भैया, दोनशे एक्कावन्न शहर दक्षिणचा आपला मतदारसंघ आहे. सोलापूरमध्ये सर्वात मत उमेदवार जास्त असलेला हा मतदारसंघ आहे. तर ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर पंचवीस एक आपले उमेदवार अपक्ष वगैरे सर्व मिळून पक्षाचे. आज जी तुम्ही आम्हाला मुलाखत देता, तुमची आता पदयात्रा कोणी दिसत नाही.
मतदारापर्यंत घरोघरी गेल्यानंतर त्यांच्या ज्या व्यथा आहेत ते मी जाणतो आणि त्या त्या आपुलकीने मला घरचा सदस्य असे वागवतात. त्यामुळे सकाळपासून जी ऊर्जा असते ती संध्याकाळपर्यंत तीच असते आणि देवाच्या कृपेने स्वामीची कृपा माझ्यावर भरपूर आहे. शंभर टक्के माझ्या बाजूने निकाल लागणार आहे.